मी प्रवीण सुखदेव आमटे, राहणार शेलापूर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. आज इथं आम्ही जे काही सर्व शेतकरी इथं आलेलो आहे ते आमचा शेलापूर भाडगणी हा शेतरस्ता, या शेतरस्त्याबद्दल आम्ही बुलढाणा इथं निवेदन देण्याकरता आलेलो आहे. आणि गेले याच्या अगोदर 1994 साली गेली जवळपास 30 वर्ष होऊन उलटून गेलेले आहे. फक्त त्या रस्त्याचं खडीकरण करून तो रस्ता अर्धवट सोडून दिलेला आहे आणि आतापर्यंत सुद्धा त्या रस्त्याचं काही एक निकष किंवा कुठल्याच प्रकारचं ते मार्गीस लागलं नाही. आणि आम्ही गावकऱ्यांनी याच्याकरता बऱ्याचदा लोकप्रतिनिधींकडे सुद्धा आम्ही हे केलेलं आहे. आम्हाला तशा प्रकारचे आश्वासनं सुद्धा मिळालेले आहे आणि त्याबद्दलचं काही आहे आपल्याकडं आहे त्याबद्दलचं आहे, परंतु आम्हाला त्याचं काहीच प्रोत्साहन मिळालेलं नाही. आमचा आज अक्षरशः शेतमाल आमचा हातामध्ये येतो, परंतु तो आम्हाला घरापर्यंत नेता येत नाही, अशी आमची गंभीर परिस्थिती झालेली आहे.
आता आपली मागणी काय आहे?
आता आमची मागणी अशी आहे की आमचं जे डांबरीकरण आहे त्या रस्त्याचं, ते डांबरीकरण लवकरात लवकरात करून देण्यात यावं. यामध्ये प्रशासनाने यामध्ये हस्तक्षेप करून आम्हाला मदत करावी ही आमची जाहीर त्यांना विनंती आहे.
प्रशासनाला आपण काय इशारा दिलाय?
प्रशासनाला आम्ही अशा प्रकारे इशारा दिलेला आहे, जर याच्या पुढे जर आम्हाला जर आमचे जर हक्क आणि रस्ते जर मिळत नसतील तर आम्ही याच्यापुढे आम्ही वोटिंगला, मतदानाला आम्ही बहिष्कार टाकणार आहे. आम्ही कुठलंही वोटिंग किंवा मतदान याच्यापुढे करणार नाही. जर आमचं जर
आम्ही सर्व शेतकरी, शेतमजूर आणि महिला वर्ग शेलापूर भाडगणी या जोड रस्त्याच्या डांबरीकरणाच्या मागणीसाठी आज इथे आलेला आहे. विषय असा आहे की गेल्या 1994 साली सदर रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याद्वारे मंजूर करण्यात आला, परंतु 30 वर्षाचा कालावधी लोटून सुद्धा वेळोवेळी लोकप्रतिनिधी तसेच प्रशासनाकडे योग्य पाठपुरावा करून सुद्धा त्या रस्त्याचे डांबरीकरण झाले नाही. त्यामुळं आम्हाला आज रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न उपस्थित झाला. आज अनेक लोक फ्रॅक्चर होतात, अनेक जनावरं पायात मोडले किंवा अनेक ठिकाणी मालाची वाहतूक करत असताना खूप त्रास होत आहे. त्याकरता आम्ही सामूहिक शेवटचं अस्त्र लोकशाहीमधील सामूहिक निवडणुकांवरती बहिष्कार असं आम्ही आज ठरवलेलं आहे. तशा प्रकारचं निवेदन उपजिल्हाधिकारी साहेब यांच्या सेवेशी सादर केलेलं आहे.